भगवान श्री जिव्हेश्वर विजय ग्रंथ अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. धन्य श्रोते सज्जन, मज करुणी कृपादान चालवी आता अनुसंधान औदार्य देऊन मज लागी. तुमची कृपा मजवरी असू द्यावी निरंतरी, हेच मागणे साचारी वारंवार असे की तुमच्या कृपेचे आधारे मी जाईन पैलपारे. आपता आणि सोयरे तुम्हीच माझे जाणीजे. तुमचा थोरपणा मज वाटे मेरू ठेंगणा, समुद्रही लहान जाना ऐसा मज भासतो. कल्पतरूपेक्षा उदार परिसापेक्षा थोर, कामधेनू साचार उनी वाटते तुमच्या पुढे. संत श्रोते समर्थ जाण देवासही देवपण आले तुमचे कृपे करुण, ऐसा थोरपणा तुमचा की मूळ होते निराकार तेथे आणिला आकार, ऐसा गुण तुमचा थोर वारंवार काय आठवू. असो अष्टमोध्यायाचे अंती मायेने शब्द देवा प्रती वेश घ्यावा ऐसी रीती सांगितली सकळासी. आता एका अनुसंधान नववे अध्यायाचे निरूपण संत श्रोतियाचे कृपे करून सांगतो आता सर्वांसी. श्रोतियाचा मजवरी बहु आधार माझे शिरी, तेची माझे सत्ताधारी निरंतरी असती की. आता सिंहावलोकन करून मागील ऐसा अनुसंधान सर्व देवोनी मिळवून विनंती केली पूजेची. तेव्हा जीवेश्वर स्वकुळाने आपण पूजा कबूल करून सर्व देवासी साष्टांग नमन घातले जाण आदरे. धन्य योगमायेने आपण परोपकार मज जाण 33 कोटी देव पूर्ण दया करून दिधले. मज दर्शनासाठी बाहेर जाण्याची आटा आटी नाही ठेविली वरवंटी उपकार किती आठवू. जिव्हेश्वर घालिता लोटांगण सकळ देव हर्षुन म्हणती सात्विक गुण आहे याचे पाशिकी. धीर उदार गंभीर गुण याचा साचार ऐसे बोलती उत्तर तया साळिया प्रती. तयाचा गुण पाहून आशीर्वाद देती सकळ जन. उत्तरोत्तर तुझे येथून जाणार नाही सर्वथा. ही पृथ्वी आहे तवपर्यंत तुझे घरी राहू सत्य. पृथ्वी जलमय झाल्यास अंत होईल सर्व जनांचा. जन्मोजन्मी ऋणानुबंध तुमचा अमुचा संबंध तुटत नाही द्वंद्व हा आम्हासी भासला. आता स्वकुळा आम्हासी सांग काय तुझे इच्छेसी तेच वेश घेऊन तुझपासी राहू तुझे आज्ञेत. आता कोण देव कोण जिन्नस झाले ते ऐका सावकाश. अर्थी ठेवून विश्वास मग एकाग्र करा की. सर्वाधी शंकर बोलता झाला उत्तर मीच एक हत्या सत्वर होतो ते ऐकावे. हत्या म्हणती जयासी तेच होतो निश्चयसी हाच नेम मानसी माझा झाला जाणीजे. तव माया बोले वचन यासी उशीर नको जाण तात्काळ हत्या होऊन उभे राहिले पाहिजे. ऐसे ऐकता उत्तर हत्या झाला शंकर 33 कोटी सुरवर नवल करीती एकसरा. तेव्हा जीवेश्वर साळी पुढे गेला त्या जवळी, नमस्कार करुणी ते वेळी जवळ घेतले हत्याला. सर्वात उत्तम हत्या हत्यार, हत्या झाला शंकर, स्वकुळ हर्षला फार. तया हत्यासी पाहून ब्रह्मदेव बोले वचन, मी ठून होतो जाण, हीच माझे अंतःकरणापासून इच्छा झाली जाणीजे. तत्काळ ब्रह्मदेव ठून झाला प्रभाव, चारही कोण स्वयंमेव मुखासहित जाहला. सूर्यवंशी साळियाने पाहिले ठुनेकडे त्याने, स्वकुळ दाटला प्रेमाने पाहता झाला ठुनेशी. ऐसे वाटे जिव्हेश्वरासी, माझ्यासारखा प्रारब्धवासी कोणी नाही निश्चयसी, ऐसे वाटे साळिया. ब्रह्मा आणि शंकर दोघे झाले हत्यार, असे पाहून विष्णुधीर आटसर झाला तात्काळ. विष्णू झाला आटसर, दैदिप्यमान सुंदर, सर्व भार त्याजवर तया विष्णूवरी की. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देव साचार, झाले तीन हत्यार तया माये पुढे की. माया बोले साळी यासी, मीही धरिते अंशासी, जाना सकळ मानसी 33 कोटी देव हो. तेव्हा माया स्वतः पाजनी झाली तत्वता, सर्व कामाचा आकार चालता तेथूनच असे जाणावे. साळियासी जाण कोणतीही इच्छा होय मनातून, तरी पाजनी वाचून होणार नाही सर्वथा. जेव्हा माया झाली पाजनी, सर्व हत्यारात शिरोमणी, मनोहर दिसे नयनी पाहता चकित होयतो. सकळात हिची सार, मोठे मायेचे हत्यार, दुसरे नाही साचार शोधून पाहे अंतरी. माया पाजनी होता जिव्हेश्वर हर्षला चित्ता, म्हणे माझे भाग्य तत्वता केवढे थोर जाणावे. ऐसे मोठाले थोर माझे होतात हत्यार, वारंवार नमस्कार करीतसे देवासी. पहा मायेचे विधान, तिनेच करुण उत्पन्न, शेवटी तिनेच पाजनी होऊन जगत्रय झाकिले. निमित्त्यासी मजसी निर्माण केले निश्चयसी, त्यांचे तेच करीती कृत्यासी हेच आश्चर्य वाटते. मायेस केला नमस्कार, काय आठवू वारंवार, तुमचा मजवर उपकार प्राण गेल्या न विसरे. आता 33 कोटी देव बोलते झाले स्वयंमेव, आम्ही कोणते वेश घ्यावे हे आम्हास कळेना. जे सांगेल स्वकुळ तेच होत जाऊ निर्माण तत्काळ, स्वज्ञान केवळ आम्हापाशी नाही की. तेव्हा माया बोले जीवेश्वरासी, जे लागेल हत्यार तुजसी, ते होतील निश्चयसी, तू बोलत जारे निर्धारे. तेव्हा सूर्यवंशी साळी बोलू लागला ते वेळी, चारही देव एकमेळी होऊन या ठाकले. आता वरती पाहिजे घाड, त्याने माझे सर्व गोड, तोच पंथवर अवघड आहे की हो घाडाचा. इंद्र होऊन समोर घाड होईन साचार, ऐसे जीवेश्वरास उत्तर करिता झाला सप्रेम.
जो पृथ्वीसी वर्षाव करणार ऐसा मोठा इंद्र थोर, तो घाड झाला प्रियकर खिळा मागाचा जाणपा. जैसा का पृथ्वीवरी 4 मास वर्षाव करी, त्याच पर्जन्याचे शिरी पिके येतील पुष्कळ. त्या पर्जन्य करुण तृप्त होती सकळ जन, तसे घाड होऊन तृप्त केले सर्व लोका. पहा घाडापासून सकळ कळा तेथून दाबलिया जान माग चाले खळखळा. घाड नसता जाण सर्व कामे पूर्ण होणार नाहीत जाण हाच नेम खरा दिसे. यमठुनेच्या धाडा होऊन खुंट्या म्हणती त्यास जाण, तेच होऊन पूर्ण सांगता जाहला. यमधाडाची ऐका खुण शीत अडकविल्या विन जाण, पुष्कळ केला जरी प्रयत्न कल्पांतीही निघेना. यमाची पडलिया मिठी त्या प्राण्यास कैची सुटी, भोगिल्या वाचून आटाआटी चुकत नाही सर्वथा. तैसे शीताचे कारण सनग तयार झाल्या वाचून सुटका न होय तेथून निश्चय जाण खरा की. कोणी एक खुंट्याशी पेंडे लावून तयासी, तेच यम दोर निश्चयसी जाण तुम्ही अंतरी. गंगा सरस्वती जाण हत्यागुडीची कारण होऊनिया पूर्ण बोलता झाला. दोन्ही खिळ्या दोन्हीकडे सत्वरी आशा तृष्णा झडकरी, त्या हत्याच्या माझारी झाल्या आनंदाने. दोन्ही कसन्या दोन बाजूस कल्पना वासना सुरस, दोन्ही दोकडीस झाल्या असती प्रीतीने. कल्पना वासनेने पहा गोविले त्याने दृढ गाठी बांधून याप्रमाणे हत्या आणि आकार. जर ढिली झाली दोरी ठोक न लागे बरोबरी, ऐसी कळसूत्राची दोरी कठीण आहे जाणपा. दोन्ही बाजूस दोन ढोलजे झाले कोण, दिक्पाळ म्हणती जासी जाण तोची झाले जाणीजे. आडवी घातली ठून दोन बाजूस दोघे जण, छिद्रासहित होऊन आनंदमय शोभती. साक्षात धीर म्हणती मूर्तिमंत धरुण आकृती, फिरवणी झालासे हाती तया ठुनी कारणे. जय विजय दोघे जण बेळक्या झाले आनंदे जाण, श्री आटसर घेऊन रात्रंदिवस उभे असती. जय विजय निश्चिती क्षीरसागरीचे द्वारपाळ असती, विष्णूचे द्वारी तिष्ठती तेच झाले बेळक्या. आपले मालक करिता सत्वरी ओझे घेतले पाठीवरी, म्हणून जया विजया अंतरी कष्ट बहु वाटले. आपले दैवत जाण थोरपणा मिळतो त्याही वरुण, म्हणून घेतले श्रीपूर्ण जय विजयाने पै. आता शेष म्हणे सकळाशी पाताळच पाहिजे मजसी, गारी तठाने दिधले त्यासी रहावया कारणे. जैसी शेषाने वरी पृथ्वी धरिली शिरी, तसे पाताळा भीतरी मागा धरियेले. जैसा भूगोल धरिला मस्तक न हालवी स्तब्ध राहिला, तसाच पाताळी राहून भला माग धरिला शिरावरी. तसेच धीर गंभीर दोघे जण दोऱ्या झाले पूर्ण पावसरीपासून पावटण्यापर्यंत की धीर गंभीर भले न बोलत दोऱ्या झाले. सर्व जनास सुख वाटले कर्तृत्व पाहून त्याचे. आडव्या पावसऱ्या दोन हे कोण झाले जाण, त्याची ऐका नाम खून सर्वजण मिळूनी. सह्याद्री आणि शेषाद्री जाण हे दोन पर्वत पूर्ण पावसरे होऊन आडवे खाली पसरले. दोघांचे बळ सारखे जाण, कमी जास्ती नाही कवन, दोघेही असती समान असे बरोबरी तयाची. ऐसे पर्वत दोघे जण झाले पावसरे आपण. आता वईचे पेंडे जाण झाले कोण ते ऐका. अष्टपाकोळिका मूर्तिमंत पेंडे झाल्या साचित, खाली चार विख्यात वरती चार शोभती. अष्टपाकोळिके लक्षण चार शुभ जाण, चार अशुभ पूर्ण ऐसे लक्षण तयाचे. ज्या पाकोळिकेवर बैसे मन तैसे चाले लक्षण, तैसाच हा कारभार पूर्ण असे पेंडियाचा. आता वईच्या आटण्या सुंदर विवेक वैराग्य गंभीर अनुभव ज्ञान धुरंधर हे चौघे जण झाले. हे पहा चौघे जण ज्याचे ठसे अंतःकरणी पूर्ण, भक्तिमुक्ती सदा कल्याण त्याचे घरी होय की. विवेक वैराग्य अनुभव ज्ञान बाकडे नाही जयाचे ठिकाण, कोणासीही भक्ती लावून मुक्ती सन्निती आनंदे. वयी कल्पना झाली जेथवर कल्पना वाढली तेथवर तिची धाव गेली, कल्पना कमी नसे की. आता श्रोते ऐका अनुसंधान. पार्वती काय काय बोले वचन, माझे मूल असून व्यर्थ काय उगे राहावे, सर्वजनाबरोबर काहीतरी व्हावे हत्यार, म्हणून गौरी सुंदर काय बोलती जाहली. मी फणी होते आता जैसी लागेल तत्वता, होत जाईन बोलता साळी आज्ञे करुण. माझा पती शंकर तो हत्या झाला निर्धार, मीही अर्धांगी सर्वांसमोर बसेन त्याचे जाणीजे. हसू लागले सकळ देव, मुलाची धरली हाव, फणी झाली सावयव सर्वा देख पार्वती. लेकराच्या संस्कारा जाण पार्वती झिजती झाली आपण, न पाहे मानापमान कोणाचाही ते वेळी. शंकराचे अर्धांगी जाऊन बैसली पार्वती जाण, कल्पना वाढली जाण त्याच वेळी जाणपा. खालीवर लावून पेंडे मागा करिता करीती उदंडे, परियातील गुह्य थोडे कळलेच नाही कोणासी. अष्टपाकोळिका आठ जणी कल्पना नाव ठेवणी, परित्या विवेक वैराग्ये अनुभवा वाचोनी न चालेची कल्पांती. हे नसता चौघे जण काय चाले कल्पनेचे पूर्ण. अष्टपाकोळिका थकित होऊन उभ्यास राहती एकीकडे. भक्तीच्या दोऱ्या दोन घेतल्या चक्रावरून, त्या अष्टपाकोळिकेला लावून हिसके देती कल्पनेसी. खाली जाण्याकरिता ठिकाण नाही तत्वता, म्हणून आडवे पर्वत लाविले असे जाणीजे. वरती निघू पाहे कल्पना भक्तीच्या दोऱ्या आडव्या जाना, कोणीकडून वाट मिळेना त्या कल्पनेसी. सूर्य होऊन दो ठाई चक्र झाला ते समयी, रात्रंदिवस पाही फिरती कळा कुसरी.
12 कळा नारायण तया जोराने जाण, चाली चक्र भ्रमण पृथ्वीवरी सारिखे. याचा सारथी अरुण लुंडमुंड पायाविन, नाही कर जाण तया अरुणासकी. दोन्ही चक्राची कडसनी झाला प्रेमे करुणी, आपले गळ्यासी दोरी लावणी कपाळ काठीसी लटकला. सूर्यचक्र होऊन आपले मागाचे करीती काम, साक्षात माझा वंशपूर्ण तोही आला कामासी. जिव्हेश्वर स्वकुळासी आनंद वाटे मनासी, साष्टांग नमस्कार नारायणासी अति प्रीतीने घातला. सूर्य बोले स्वकुळा लागून, मजसी विसरसी जाण, पूजा अर्चा स्नान लक्ष चांगले असू दे. धन्य तू दैवाचा पूर्ण, सकळ देव रावती शस्त्रे होऊन, तूही विसरू नको रात्रंदिन तया देवा कारणे. जरी विसरसी देवपदा तरी तू पावसी आपदा, हे माझे वाक्य कदा खोटे होणार नाही की. तू झालास माझे वंशी म्हणून सांगतो तुजसी, लक्ष ठेव वचनासी बरा विचार करुणी. जैसी इंद्रास दिदली गादी तैसे तुझ बैसविले पदी, म्हणून सांगणे आधी तुझ कारण साळिया. देवदर्शनाचा लाभ तुझेच घरी स्वयंभ, बाहेर जाण्याचा विलंब ठेवला नाही काहीच. मोठे मोठे धुरंधर तुझ घरी निर्धार, तू जाऊ नको बाहेर दर्शन करी घरीच. वारंवार मजसी सांगणे नाही तुजसी, भाव ठेवून वचनासी निर्भयपणे वर्तावे. सिंहावलोकने करुण चालते कथा तीच जाण, करावे श्रवण आपण एकाग्र चित्ते करुणिया. आता चारी मुद्रा साचित, चाचरी भूचरी विख्यात, अगोचरी खेचरी निश्चित, साताडे झाले मागाचे. चाचरी भूचरी हत्यासी, अगोचरी खेचरी चक्रासी, सागर संगीत मुद्रा मागासी साळिया घरी राबती. योगी जन करीती विश्राम, त्याची मुद्रा करीते काम, धन्य प्रारब्ध अनुपम तया स्वकुळाचे की. ज्यासी अडकविती चक्राचे दोरखंड, मेरू कपाळ काठी झाला आड, सर्व जनांची भीड धरुणिया झाला की. घाड इंद्र होऊन चारी मुद्रा तेथून अडकविता जान मग झाला तयार. इंद्र करी वर्षाव मुद्रा दाखविती वैभव, आता 33 कोटी देव काय झाले ते ऐका. एकेक देवाचा विचार निराळा सांगता प्रकार, ग्रंथ होईल थोर म्हणून संक्षिप्त सांगतो. तया साताड्याच्या खालीवरी पेंडे झाले निर्धारी, कोणी हत्यास पेंडे निर्धारी, कोणी झाले चक्रासी. परदेशी खुंटा जाण नंदी झाला आपण, एकाग्र लावून ध्यान शंकरापुढे बैसला. एकाग्र ध्यान नंदीचे क्षणभर ध्यान नचळे त्याचे, एकाग्र मन करुण साचे बैसला अति आनंदे. दोर झाला शेष हात खुंटा झाला वृक्षराज, भावगणपती सहज जुंपने झाला जाणीजे. आता किरकोळांची गणती पुढे लागेल निश्चिती, माया झाली पुसती आता काय पाहिजे. साळी बोले मातेसी माग आता आकारासी, रती मात्र न्यून त्यासी राहिले नाही जगन्माते. आता काटसऱ्या पाहिजे दोन, त्या धरती ताणून माझे काम यथास्थित पूर्ण चालेल फार चांगले. चारही मुक्ती चौघी जणी मूर्तिमंत देह धरुणी उभ्या ठाकल्या येऊनी आदिमाये समोरी. काटसऱ्या आम्ही चार आम्ही करू हेची काम, चौघी जणी चार पाय होऊन पडू साळियास उपयोगी. चारी मुक्तीचे नाव तुम्ही ऐकावे सर्व, विश्वास ठेवून या भाव श्रवण करा सकळ हो. सलोकता समीपता स्वरूपता सायुज्यता या चारी मुक्ती तत्वता काटसऱ्या झाल्या पै. अष्टमा सिद्धी पूर्ण काटसऱ्यांच्या दोऱ्या जाण होऊन या निर्माण तनावे दिधले विनकरासी. अष्टमा सिद्धी चारी मुक्ती हे अष्टप्रहर पुढे असती, या 12 जणी वाचून गती नाही किरे स्वकुळा. योगियाचे निधान संतजनांचे मन राहते रात्रंदिन तेच नांदते तुझपाशी. धोटे पाहिजे विनावया पूर्ण झाली माझी काया, हेची मागणे कर जोडून या सर्वाप्रती आहे की. नारद समोर येऊन म्हणे मी धोटे होईन, तात्काळ वेश धरण उभा राहिला समोर. नारदासारखा योगी सामर्थ्यवान नाही जगी, त्याने धोटे होऊन स्वअंगी काम करू लागला. आता पाहिजे रहाट कांड्या पाहिजे सुभट, म्हणजे बिनकरई स्पष्ट चालू लागेल माझी की. अष्टदिक्पाळ मिळून रहाटाचे पाते झाले जाण, मनकना होऊन हात लाविला प्रेमाचा. दोन्ही बाजूस दोन खांब झाले अंतःकरण, लक्ष्मी दिंड होऊन धाव झाली सरस्वती. शेषाद्री पर्वत शिर झाला निश्चित, दोन्ही बावल्या विख्यात सुशक्ती झाल्या जाणपा. कासड्या दोन्ही बावल्यासी जागृती बसली खाशी, पाहत्या रहाटासी घेऊन चाले जोराने. भक्तिमाळ होऊन वरुण फिरे आनंदे करुण, भक्तीचा जोर मोठा पूर्ण सर्वात उत्तम असे की. तेव्हा बोले स्वकुळासी सर्व हत्यारे झाली मागासी, चात होण्याविशेषी चपळत्व पाहिजे सुंदर, तरीच साधेल काम इतके हत्यारात उत्तम. नाजूक पाहिजे अतिसुगम तयाचे अंगिकी, जलद तरी फार टोचिता निघून जाई पार, ऐसे शस्त्र सुंदर पाहिजे आता यावेळी. तेव्हा शंकर बोले स्वकुळाशी, ऐसे चपळ शस्त्र कोणापाशी आहे ते विचारी मानसी माग आता ए वेळी. विष्णू पुढे जिव्हेश्वर उभा ठाकून कर जोडोनी करी नमन, म्हणे आपले मुखात जाण जिन्नस आहेत चांगले, सुदर्शन आहे भले त्याचे चात होईल चांगले, ते आम्हासी द्यावे बहिले चाता कारणे की. विष्णूने एकताच जाण मुखातून काढिले सुदर्शन, दैदिप्यमान शोभायमान काढून बाहेर ठेविले. कोटी सूर्याचे तेज पूर्ण लखलखीत शोभायमान, जैशा सौदामिनी मिळून रंग काढिला तयाचा. सुदर्शनाची प्रार्थना करिता त्वरित.
तेव्हा एकाएकी अकस्मात सुंदर चांगले चात आतून निघाले ते वेळी सुदर्शनाची जैशी चपळाई तैसी चाताची पाही पाते न हालता लवलाही सहस्र चक्र करीते. सुदर्शनाचा अंश चात जाना निशेष, कोणी संशय धरील मनास त्यासी नरक चुकेना. सुदर्शनाची चपळाई तैशीच चाताची पाही दोहीत काही भेद नाही चपळपणाचा जाणीजे. आता वीरकांड्या जाण 33 कोटी देव पूर्ण पृथक पृथक होऊन काम करू लागले. पुढे कथा सुंदर तुम्ही श्रोते चतुर मन करुण एकाग्र श्रवण करा भाविक हो. इति श्री साळी जिव्हेश्वर महात्म्य पुराण श्रवण करिता दोष जाण जळती मुळापासून नववाध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य नवमोऽध्यायः समाप्त.